नमस्कार मराठी मंडळी, शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्याची हत्या. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. ठाकरे गटाच्या नेत्याची निघृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संबंधित घटना ही चंद्रपुरातील सरकारनगर परिसरात घडली आहे. या घटनेनंतर uddhav Thackeray गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. वादाचे रूपांतर हत्येत झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी ठाकरे गटाकडून केली जात आहे. तर चंद्रपुरातील ठाकरे गटाचे युवा सेना शहर प्रमुख शिवा वझरकर यांची अज्ञातांनी हत्या केली आहे. 30 वर्षीय शिवा वझरकर यांचा मृतदेह त्यांच्याच एका मित्राच्या कार्यालयाजवळ आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. शिवा वझरकर यांच्या समर्थकांनी संशयित आरोपीचे JCB आणि इतर वाहनांची तोडफोड केली आहे. वझरकर हत्या प्रकरणात पोलिसांनी राजकीय पक्षातील माजी पदाधिकारी व सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलाला अटक केली आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.